नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. अ, हे लाईव्ह येण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे आज सर्वोच्च न्यायालयामध्ये एका महत्वाच्या महाराष्ट्रातल्या प्रकरणावरती सुनावणी झालेली आहे आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं पुढची सुनावणी ही सप्टेंबरमध्ये ठेवलेली आहे. हे प्रकरण आहे आमदार अपात्रतेचं. आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीस पासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथी होत आहेत. अ, शिवसेना हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिव काँग्रेस सोबत जाऊन मिळाला आणि त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केलेली होती आणि त्यानंतर अडीच वर्षानंतर या पक्षांमध्येही फूट पडली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हे महायुतीला जाऊन मिळाले. त्याआधी शिवसेनेचे काही आमदारांनी बंड केलं आणि त्यांनी अ, भारतीय जनता पक्षासोबत जात अ, महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने देखील हाच मार्ग पत्करत अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा गट राष्ट्रवादीचा हा अ, य- महायुतीला जाऊन मिळाला आणि त्यांनी देखील महायुतीमध्ये जात सत्ता स्थापन केली. आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने, शरद पवार गटाचे अ, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अजित पवार यांच्यासह अ, जे क- महायुतीला जाऊन मिळाले त्या आमदारांच्या अपात्रतेचे याचिका दाखल केलेली होती. या याचिकेवरती गेल्या कित्येक दिवसांपासून सुनावणी झालेली नाहीये. त्यासोबतच शिवसेनेने देखील अ, आमदार अपात्रतेची अ, याचिका दाखल केलेली आहे, त्यावरती देखील सुनावणी झालेली नव्हती. या दोन्ही प्रकरणांची सुनावणी एकत्रितरित्या येत्या तीन सप्टेंबरला होणार आहे आणि ही सलग सुनावणी घे- घेण्याचा मनोदय हा सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश अ, जस्टिस डी वाय चंद्रचूड, अ, च- चंद्रचूड, त्याच्यानंतर पारदीवाला आणि मिश्रा या तीन जणांच्या पीठाने आज हा महत्वपूर्ण अ, निर्णय घेतलेला आहे की येत्या तीन सप्टेंबर पासून या प्रकरणावरती सुनावणी होणार आहे आणि त्याचबरोबर अजित पवार गटाच्या आमदारांना नोटीस देखील बजावलेली आहे. अजित पवार गटाने जेव्हा अ, वेगळा गट स्थापन केला आणि त्यांनी अ, महायुतीला पाठिंबा दिला, भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि शिवसेना भारतीय जनता पक्ष यांच्या महायुती सरकारमध्ये ते सामील झाले. त्यानंतर अ, जयंत पाटील यांनी त्यांच्या अपात्रतेची अ, नोटीस दिलेली होती, अपात्रतेची मागणी केलेली होती आणि त्या महाराष्ट्र विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे झालेल्या सुनावणीमध्ये त्यांनी मात्र कोणालाही अपात्र न करता अ, निर्णय दिला आणि पक्षाचे दोन गट झाले एवढं मात्र मान्य केलं. य- याआधी अ, न्याय या नि- निकालाआधी राहुल नार्वेकर यांच्या निकालाआधी अ, मुख्य निवडणूक आयुक्तांकडेही देखील हे प्रकरण गेलेलं होतं आणि मुख्य निवडणूक आयुक्ताने अ, अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिलेली होती. त्यांचा गट हा राष्ट्रवादी काँग्रेस, मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे अशी मान्यता दिली होती. त्याच पद्धतीचा निर्णय हा राहुल नार्वेकरांनी दिला आणि त्यामुळे अ, अजित पवार गटाला एक प- प्रकारे अ, अ, बेनिफिट मिळालं होतं आणि त्यांच्या आमदारांची अपात्रता टळलेली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा काही शांत बसला नाही. त्यांनी देखील या प्रकरणाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये मध्ये जात या आमदारांच्या अपात्रतेची मागणी केलेली होती आणि आता हे प्रकरण बोर्डावर आलेलं आहे. आज झालेल्या सुनावणीमध्ये काही फार थोडा वेळ ही सुनावणी झाली, मात्र या सुनावणीमध्ये महत्वाचा निर्णय घेण्यात आला आणि येत्या तीन सप्टेंबरला या प्रकरणाची पुढची सुनावणी ठेवण्यात आलेली आणि त्यासोबतच हे देखील सांगण्यात आले की शिवसेना ठाकरे गटाने जी याचिका दाखल केलेली आहे आमदार अपात्रतेची, त्यावर देखील या दोन्ही याचिकांवरती एकत्रितरित्या सुनावणी घेण्याचं म्हटलेलं आहे. म्हणजे एकीकडे आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला मोठा फटका बसलेला दिसतोय, त्यासोबतच भारतीय जनता पक्षाला देखील मोठा फटका बसलेला आहे आणि त्यानंतर अजित पवार गटाच्या आमदारांना आता सुप्रीम कोर्टानं नोटीस बजावलेली आहे आणि त्यांना तीन सप्टेंबरला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या घडामोडी सुरू आहेत. विधानसभेमध्ये कोण आमदार कुठे राहणार याची सगळी चाचपणी केली जाते. आमदारांच्या गाठीभेटी सुरू झालेल्या आहेत. शरद पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काही आमदार येऊन भेटतात, तर इतरही पक्षांचे आमदार हे अजित पवार गटाच्या संपर्कात आहेत, तर काही आमदार हे शरद पवार गटाच्या देखील संपर्कात. अशा प्रकारे आमदारांची एक मे आपल्याला उमेदवारी कुठून मिळेल याची चाचपणी सुरू असताना सर्वोच्च न्यायालयाने आता आमदार अपात्रता प्रकरणावरची सुनावणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तीन सप्टेंबरला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या आमदार अपात्रता प्रकरणाची देखील त्याच दिवशी ती सुनावणी ऐकली जाईल. दोन्ही सुना दोन्ही याचिका या एकत्रितरित्या ऐकण्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. जस्टिस चंद्रचूड यांच्या मुख्य यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या पीठाने ही नोटीस बजावलेली आहे आणि याची पुढील सुनावणी आता तीन सप्टेंबरला होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या घडामोडी घडतायत आणि त्यासोबतच आमदार अपात्रतेचं देखील प्रकरण पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. आमदार अपात्रतेची टांगती तलवार ही आता अजित पवार गटासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील असणार आहे. नेमकं आता काय होतं, सर्वोच्च न्यायालय नेमका काय निर्णय घेतो, कारण निवडणूक आयोगाने दोन्ही पक्षांना म्हणजे शिंदे गटाला आणि अजित पवार गटाला एक पक्ष म्हणून मान्यता दिलेली होती. शिवसेना पक्ष हा शिंदे गटाकडे दिलेला होता, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार गट आहे यांचा आहे असं सर्वोच्च न्यायालय निवडणूक आयोगाने म्हटलेलं होतं आणि त्यानुसार लोकसभेच्या निवडणुका देखील झाल्या. आणि जे दुसरे गट आहेत म्हणजे शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह देऊन ते त्यावरती लढले आणि त्यांचे आठ खासदार आले, तर दुसरीकडे शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे गटाला मशाल हे चिन्ह मिळालं होतं आणि त्यांनी देखील वेगळी निवडणूक लढली आणि येत्या विधानसभा निवडणुका देखील ते याच चिन्हांवरती लढतात का की त्यांना त्यांचं पूर्वीचं चिन्ह मिळतं आणि या आमदारांची अपात्रता ही विधानसभेच्या आधी होते का, हे सगळं पाहणं महत्वाचं राहणार आहे. या सगळ्या घडामोडींवरती माय महानगर डॉट कॉमचं लक्ष आहे. माय महानगर डॉट कॉम वरती या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्हाला वाचायला मिळतील. त्यासोबतच या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्ही my mahanagar live या आमच्या युट्यूब चॅनलवरती पाहू शकता. तुम्ही जर अजून आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या संबंधी या संपूर्ण प्रक्रियेविषयी, या आमदार अपात्रता प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live, Pune.